AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
श्रीरामपूर येथील श्रीराम तरुण मंडळाचे अध्यक्ष अशोक उपाध्याय या व्यापाऱ्याला दुकानांमध्ये घुसून तीन ते चार गुंडांनी काठी व हॉकी स्टिकने बेदम मारहाण करण्याची घटना घडल्याने श्रीरामपूर तालुक्यामध्ये खळबळ उडाली आहे. अशोक उपाध्याय हे आपल्या दुकानात असताना अचानकपणे तीन ते चार गुंड यांनी हातात काठी घेऊन बेदम मारहाण करून काही वेळेत ते पसार झाले. सदर घटना घडताच श्रीरामपूर शहर व तालुक्यातील सर्वपक्षीय नेत्यांनी व पदाधिकाऱ्यांनी एकत्रित श्रीरामपूर बंदची हाक दिली होती. सदर गुंड प्रवृत्तीच्या तरुणांना अटक करावी अशी मागणी सर्व पक्षांकडून करण्यात आली होती. मात्र या घटनेमुळे श्रीरामपूर शहरात दहशतीचे वातावरण पसरले आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.